साप्ताहिक लोकहिरा न्यूज राज्यस्तरीय निर्भीड संपादक गुणगौरव पुरस्कार जनसामान्यांचा प्रहार न्यूजचे संपादक विकास गायकवाड यांना मिळाल्याबद्दल त्यांचा भव्य सत्कार. साप्ताहिक लोकहिरा न्यूज द्वितीय वर्धापन दिनी राज्यस्तरीय पुरस्कार वितरण सोहळा कोल्हापूर शाहू स्मारक भवन येथे संपन्न झाला. त्यामध्ये जनसामान्यांचा प्रहार न्यूजचे संपादक माननीय श्री विकास गायकवाड यांना राज्यस्तरीय निर्भीड संपादक गुणगौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. त्याबद्दल त्यांचे पश्चिम महाराष्ट्र पत्रकार संघटना अध्यक्ष श्री हेमंत जावीर व भ्रष्टाचार निर्मूलनचे महाराष्ट्र राज्य अध्यक्ष श्री दयानंद जावीर तसेच जावीर कुटुंबीय व विविध संघटना व पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत सत्कार समारंभ सोहळा पार पडला. त्याचबरोबर स्वराज्य ग्राहक न्यायनिवाडा वेलफेअर समितीचे संस्थापक अध्यक्ष श्री दत्ता मांजरे तारदाळकर यांनाही राज्यस्तरीय समाजभूषण गुणगौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. त्याबद्दल त्यांचाही सत्कार करण्यात आला. सदर सत्कार प्रसंगी भ्रष्टाचार निर्मूलन महाराष्ट्र राज्य अध्यक्ष दयानंद जावीर, पत्रकार संघटना महाराष्ट्र राज्य अध्यक्ष हेमंत जावीर, सुरेश हातेकर, होलार समाजाचे इचलकरंजी शहराध्यक्ष मर्यापा हत्तेकर, सोमनाथ माळी, समतावादी महासंघ पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष भानुदास बल्लाळ, प्रदीप गेजगे, सूर्यकांत गेजगे, सरफुद्दीन मुजावर भाई, सुरेश जावीर, रामचंद्र जावीर, नागनाथ जावीर, सुनील माळी, शिवाजी आयवळे, संजय नाथ महाराज मिरज, तात्या महाराज सांगली, समतावादी महासंघ पश्चिम महाराष्ट्र महिला अध्यक्ष भारतीताई लोहार, मीना जावीर, शकुंतला जावीर, लक्ष्मी गेजगे, माया माळी, रुक्मिणी हत्तेकर, मनीषा हत्तेकर, शीला आयवळे आदी मान्यवर उपस्थित होते.
आणि महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष आपले आदरणीय, माननीय, सन्माननीय मांजरेकर साहेब यांना साप्ताहिक लोकहिरा न्यूज यांच्यातर्फे पुरस्कार जाहीर झाल्याबद्दल आणि समाजात उल्लेखनीय कामगिरी केल्याबद्दल त्यांचा सत्कार दयानंद जावीर आणि आपले वारकरी संप्रदायाचे आयवळे साहेब हे पुढे येऊन त्यांना द्यावा. रामकृष्ण हरी. विकासजी गायकवाड सर, लोकहिरा साप्ताहिक न्यूज यांच्यातर्फे त्यांना आताच निर्भीड संपादक म्हणून पुरस्कार मिळाला. त्याबद्दल त्यांनी आमच्या बोलण्याला मान्यता देऊन जावीर कुटुंब या ठिकाणी आले, त्याबद्दल त्यांचा आम्ही आभार मानतो. आणि आणि प्रहार न्यूज तळागाळातील लोकांना ज्यांना न्याय देता येत नाही, पुढारी लोक वगैरे असे आहेत, तर त्यांच्यापर्यंत पोहोचून रस्ता, पाणी यांची सोय झाली आणि त्यांनी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कोकण असो, महाराष्ट्र असो, मराठवाडा असो, विदर्भ असो, या ठिकाणी संपूर्ण ठिकाणी त्यांनी प्रहार न्यूजचं जाळं पसरलेलं आहे आणि त्या माध्यमातून समाजाला न्याय मिळवून देण्याचं काम केलेलं आहे. त्याबद्दल त्यांचा सत्कार जावीर कुटुंबियातर्फे आम्ही हेमंत जावीर आणि जावीर कुटुंबीय यांच्यातर्फे त्यांचा सत्कार करण्यात येत आहे. निर्भीड संपादक म्हणून त्यांनी तो स्वीकार करावा.
आज या ठिकाणी खोतवाडी या ठिकाणी जावीर कुटुंब यांनी आमचा दत्ता मांजरे व विकास गायकवाड व लवार मॅडम यांचा सत्कार केला. यांचं आम्ही खरोखर एक कौतुकपद म्हणावं लागेल मला, कारण या ठिकाणी आम्ही काम चांगलं केलं आहे म्हणून यांनी सत्कार आमचा केला आहे. त्याबद्दल कुठलीही अडचण येईल तुम्हाला इथं आम्ही सदैव तुमच्या स्वराज्य ग्राहक न्यायनिवाडा हेल्पलाईन दिल्ली याचा प्रमुख आहे मी. तर कुठलीही जरी अडचण असेल तुमच्या आम्ही सदैव पाठीमागे आहे, एवढं लक्षात ठेवून जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्व जावीर कुटुंबियांना सुरुवातीला माझा नमस्कार. मी प्रहार न्यूज संपादक विकास गायकवाड, तसेच स्वराज्य ग्राहक न्याय निवाडा वेलफेअर समितीचे संस्थापक अध्यक्ष दत्ता मांजरे तारदाळकर, तसेच आपले समता पार्टीच्या भारती लोहार मॅडम, या सर्वांना त्यांच्या निवडीबद्दल, त्यांच्या कर्तव्याबद्दल जे जावीर कुटुंबियांनी जो विश्वास दाखवला, त्यांना जे आमंत्रित करून त्यांचा सत्कार करण्यात आला, त्याबद्दल संपूर्ण जावीर कुटुंबांचं आम्ही सर्वजण खूप खूप ऋणी आहोत.